गेल्या चोवीस तासांमध्ये कोकण गोवा मध्य महाराष्ट्रातली घाट घाट एरियाज मराठवाडा आणि विदर्भामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद झाली आहे त्यामध्ये कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तसेच कोकण तसंच जे मध्य महाराष्ट्राचे घाट एरियाज आहे तिथे तिथे पण दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे आणि विदर्भातील गडचिरोली इथे एकशे त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस झालेला आहे त्याचबरोबर नांदेडमधला एक स्टेशनमध्ये सात सेंटीमीटर म्हणजे सत्तर मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे आणि येणारे दोन ते तीन दिवसांचा जर फोरकास्ट बघाल तर कोकण किनारपट्टीसाठी रेड अलर्ट दिला गेलेला आहे येणाऱ्या चोवीस तासांसाठी म्हणजेच दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि त्यापुढील चोवीस तास मध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे म्हणजेच एकशे शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद हो त्या ठिकाणी होऊ शकते तसंच कोकण तसंच घाटमाथे जे आहेत मध्य महाराष्ट्राचे त्यासाठी दोन दिवस रेड अलर्ट आहे आणि जे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचे जे प्लेन एरियाज आहे तिथे येलो अलर्ट येणारे दोन दिवस आहे आणि त्यानंतर वेगळी काही वॉर्निंग नाही आहे आणि विदर्भासाठी आज ऑरेंज आणि उद्या येलो अलर्ट मुंबईमध्ये गेल्या चोवीस तासांमध्ये मुसळधार ते मुसळधार पावसाची नोंद झाली आहे ज्यामध्ये विक्रोळी या स्टेशनला दोनशे पंचावन्न मिलीमीटर इतका पाऊस नोंदवला गेला त्याचबरोबर सांताक्रूज इथे दोनशे अडतीस मिलीमीटर mm पाऊस अशी नोंद झाली तसंच कुलाबा येथे एकशे दहा मिलीमीटर इतका पाऊस झाला आणि मुंबई आणि उपनगर नगरांमध्ये बऱ्याच ठिकाणी शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस गेल्या चोवीस तासांमध्ये नोंदवला गेला तसेच येणाऱ्या चोवीस तासांमध्ये मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे तेथे रेड अलर्ट दिला गेलेला आहे आणि त्यानंतरचे चोवीस तास जोरदार पावसाची शक्यता आहे म्हणून ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे त्यानंतर पावसाची जी तीव्रता आहे ती कमी होण्याची शक्यता आहे पुणे शहरामध्ये मागील चोवीस तासांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे आणि येणारे चोवीस तास पण आपण त्याच तीव्रतेचा पाऊस एक्सपेक्ट करत आहोत आणि त्यानंतर त्यानंतरचे चोवीस तास आहेत त्यामध्ये पावसाची तीव्रता कमी होण्याचे चान्सेस पुणे शहर शहर आणि पुणे जिल्ह्यासाठी आहे परंतु पुणे जिल्ह्याच्या लगतचे जे घाटमाथे ति आहेत तिथे अतिमुसळधार पावसाची नोंद गेल्या चोवीस तासांमध्ये झाली त्यामध्ये तामिनी घाटामध्ये तीनशे वीस मिलीमीटर इतका पाऊस झाला आणि येणारे दोन दिवस घाटमाथ्यांवर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे परंतु सिटी आणि जिल्हा यांच्यासाठी येलो अलर्टच दिला गेलेला आहे शहरी भागात जर झालं तर कोणत्या भागात जास्त लवळे जो एरिया आहे तिथे शेहचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झाला त्यानंतर पाषाण येथे त्रेचाळीस मिलीमीटर mm इतका पाऊस झाला आणि इतर ठिकाणी त्याच रेंजमध्ये आपण पाऊस बघतोय परंतु पन्नास mm मिलीमीटर किंवा साठ मिलीमीटरपेक्षा जा, जास्त पाऊस हा शहर पुणे शहरामध्ये म्हणजे इतका पावसाची नॉन शहरामध्ये तरी झालेली नाही काय करतात यामध्ये मेनली मध्यम स्वरूपाचाच पाऊस होतो आहे त्यामुळं त्याचे जे इम्पॅक्ट आहे ज्यामध्ये ट्रॅफिक कंजेशन असेल त्यानंतर घाट एरियाजकडे जाताना विजिबिलिटी कमी होणं असेल त्याचबरोबर त्याचबरोबर झाडंसुद्धा पडू शकतात तर त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि पर्यटकांनी जे घाट माते आहेत त्या तिकडं जाणं अवॉइड करणं गरजेचं आहे कारण जा खूप जास्त प्रमाणात पाऊस तिथे पडतो